जय श्रीराम. हॅलो, आपल्या गावात पण माणसं आहेत की नाही? ती मुंबईतून मागवायला लागतील हो गावा माणसा. मुंबईत भरपूर माणसं आहेत. गावाकडे कमालाची शांतता असते. घरादारांना कुलपे लावलेली दिसत आहेत. कुठे गाजावाजा नाही, मुलांची आरडाओरड नाही, ऐकायला येत नाही. पूर्वीसारखे आपल्या उंबरठ्यावर बसून गप्पा मारण्याचा आवाज पण नाही. फक्त पशुपक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येतोय. तुम्ही पाहू शकता, गायी रानातून चरून परत घराकडे वळताना दिसत आहेत. मग कोकणातला माणूस गेला कुठे? हां, हे खरं आहे, कोकणातला माणूस मुंबईला हरवला गेला आहे. आपल्या उदरनिर्वाहासाठी, आपल्या पुढच्या आयुष्यासाठी, मुलाबाळांच्या भवितव्यासाठी मुंबईला रवाना झाला आणि नंतर तीच आपली कर्मभूमी आहे समजून आयुष्य जगत राहिला. मग गावाकडे राहणार कोण? रिटायरमेंट झालं तरी कोकणी माणसाने गावाकडे रवाना झालं पाहिजे. गावात मजा नाही, म्हणजे गावात आहेच नाही.
कोण नाही. म्हणजे आता आपण आहेत म्हणजे मजा करायची.
गावात सगळे कोण आहेच नाही, मुंबई सगळे.
गेले ना, एकच दिवस राहतो म्हणजे विचार कर. एक दिवसासाठी आले ते. पुढे काय करणार ते पप्पा? पुढे काय राहणार नाही वाटतं पुढे पण. त्यांच्या लक्ष.
गावाकडचे पूर्वीचे दिवस आठवत आठवत जीवन जगण्याचा वेगळा आनंद घेता येईल.
कुठून येतात ते? हा.
हम्म.